जिंकण्याची गरज आहे का? मला वाटत नाही. आपल्याला मोदी जिंकावा ही आपली गरज आहे. मोदींना काही फरक पडत नाही, मोदींना काही फरक पडत नाही. मी जेव्हा ती मालिका लिहित होतो तेव्हा एकाने मला गुजरातमध्ये बसलेला एक बडोद्याचा एक मराठी माणूस आहे, त्यांनी मला गुजरातमधल्या एका दैनिकात आलेला एक अग्रलेख पाठवला होता, गुजरातीमधला होता. त्याचं शीर्षक होतं की बीजेपी हारे तो मोदीनु शु थाय, म्हणजे भाजप हरला तर मोदीचं काय होईल. गुजरातचे मुख्यमंत्री होते, तर ते शंकरसिंग वाघेलाचे उद्गार होते, तो काँग्रेसचा अध्यक्ष होता. तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर भाषण करताना शंकरसिंग वाघेला म्हणाले, ठीक आहे, इतकी आता 4 निवडणुका काँग्रेस हरली, कदाचित ही 2012ची निवडणूक पण आपण हरू, पण कधी ना कधी भाजप हरेल, मग तेव्हा मोदीचं काय, मोदीचं काय होईल, असा जो प्रश्न होता त्याच्यावर त्या संपादकाने फार सुंदर अग्रलेख लिहिला होता. की म्हणजे मोदीनु शू थाय म्हणताना मोदी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? आणि म्हणून त्याने त्याच्यात एक किस्सा दिला होता की वडनगर काय विसनगर असं कुठलं तरी गाव, तिथे एका गांधीवाद्याने उपोषण केलं होतं अण्णा हजारेंसारखं, आणि त्याचा हट्ट होता की मुख्यमंत्र्यांनीच मोसंब्याचा रस दिला पाहिजे, म्हणून मोदी तिकडे गेले होते. तर तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांची मिरवणूक काढली. तर मिरवणूक चालली होती, मिरवणूक काढली होती, मोदी त्या मुख्यमंत्र्याची गाडी काच हे होते, तर एका ठिकाणी ती गाडी थांबली, गाडीच्या खिडकीची काच खाली गेली, मोदींनी हात केला, एक बाई धावत आली, 2 मिनिटं त्याच्याशी बोलली मोदींशी आणि परत गेली, त्या गर्दीत जाऊन उभी राहिली. तर अख्खा मीडिया तिच्याकडे गेला, तर तुला का बोलवलं, तुझा संबंध काय मोदीशी? ती म्हणाली, तो माझा मोठा भाऊ आहे. काय म्हणाली? तो माझा मोठा भाऊ आहे. आणि मुख्यमंत्री झाल्यावर एकदा आईला भेटायला आलो, तिथे भेटला होता, त्यानंतर आज भेटला. त्याची बहीण गर्दीत उभी होती, आपला भाऊ मुख्यमंत्री म्हणून चाललाय. आणि मग त्या संपादकाने लिहिलं होतं की या देशातला एक नगरसेवक, एक आमदार, एक मंत्री, एक खासदार असा दाखवा की ज्याने आपल्या निवडून येण्याचा फायदा आपल्या कुटुंबातल्या इतर कोणालाही दिला नाही. त्याला मोदी म्हणतात, त्याला मोदी म्हणतात की ज्याला हरण्याची भीती नाहीये, कारण गेली तर सत्ता माझं काय जाणार आहे. आणि म्हणून प्रश्न असा असतो की मोदी ही आपली गरज आहे, की आपण मोदीची गरज आहोत याचा विचार करा. हे लोकांना बोला जाऊन, तुम्ही लोकांना सांगा. ठीक आहे, 10 कोटी नसतील, 5 कोटी लोकांपर्यंत शौचालय पोचले. ज्या देशाचा पंतप्रधान राजीव गांधी जाहीरपणे सांगायचा की 100 रुपये दिल्लीवरून पाठवले तर खऱ्या गरजू माणसाला 15 रुपये मिळतात, 85 रुपये गायब होतात, तिथे आज थेट त्याच्या खात्यात पैसे जमा होतात. हा प्रभाव नाही, हा बदल नाही, बदलता भारत नाही आहे. अरे तुम्हालाही माहिती असेल, याच्यात एखाद दुसरा शिक्षक असणार की शिक्षकांना सरकारने थेट चेकने पैसे दिले तर कट घेतल्याशिवाय चेक मिळतो का? सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती. थेट डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट जो आहे, हे किती बदल केले, छोटे छोटे, फार छोटे, पण ते बेसिक असतात. आणि बेसिकचा अर्थ मित्रांनो रस्ता असतो. कुठूनही कुठेही पोचायचं तर रस्ता लागतो. आणि रस्ते या देशात आज ज्या वेगाने बांधले जात आहेत, आधीच्या 70 वर्षात जेवढे रस्ते झाले त्याच्या चौपट रस्ते गेल्या 9 वर्षामध्ये चौपट रस्ते झाले हायवे. ओंकार चौधरी म्हणून माझा मित्र आहे, यूट्यूब चालवतो, तो म्हणाला की गाझियाबादला तो राहतो, गाझियाबादहून मेरठला जायला 4.5-5 तास लागत होते, आता खूप ट्रॅफिक असेल तर 1.5 तास लागतो, ट्रॅफिक कमी असेल तर 1.25 तासात जातो. एवढा मोठा फरक आहे मित्रांनो. आणि हे बुद्धिमंतांना नाही कळत. आईन्स्टाईन पण सांगतो, आईन्स्टाईन म्हणतो की बुद्धिमंत, बुद्धिमान, सुशिक्षित माणसांना उल्लू बनवणं फार सोपं आहे, अडाणी माणसाला उल्लू नाही बनवता येत, कारण तो परिणाम भोगत असतो. मी आसामला गेलो होतो 2018मध्ये, ते पुस्तक लिहित होतो, चाललो होतो फिरत फिरत, तर मी गुवाहाटीहून जोरहाटला गेलो. तर जोरहाटला जाताना वाटेत रस्त्यावर एका टपरीजवळ थांबलो, म्हटलं इथे काय आसामी खायला मिळतं बघू, म्हणून तिथे बसून काय आम्ही ते त्यांचे दाल चावल आणि मासा खाल्ला मी. तर त्या माणसाला, तो मुंबईचा म्हटल्यानंतर त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला 2018मध्ये, मोदी फिर से आएगा? म्हटलं आएगा, मुंबई में आएगा, आएगा. तर मी म्हटलं याला हा टपरीवाला ह्याला काय आहे? तर त्याने त्याच्या आयुष्यातला फरक सांगितला मला. तो तिथे 6 लेनचा हायवे बनवत होता, पुढे सपाटी करून करून ठेवलेलं माती, बाकी काही पुढे नव्हतं, चाललं होतं काम. तर मी त्याला डिवचत गेलो, म्हटलं मोदी का तो 4 साल खत्म हो गया, अभी 1 साल में क्या बनेगा? नहीं नहीं बनेगा, म्हटलं बनेगा. मी जेवढा तो शेवटी चिडला माझ्यावर, पण तो म्हणाला साहब एक बात बताओ, मला ये जो जमीन है ये तो मोदी ने पैदा नहीं किया. म्हटलं नहीं, पहले से. हाँ म्हटलं पहले से.
डांबर मोदी ने बनाया? तो म्हटलं नहीं, पहले से है. तो पहला सरकार क्यों नहीं बनाया? एक अडाणी माणूस टपरीवाला जोरहाटच्या बाहेर उपनगरातला मला म्हणतो की ही जमीन पहिल्यापासून आहे, डांबर पण उपलब्ध होतं, मग पहिल्या सरकाराने का बनवलं? हा बनवतोय ना, मग त्याला बनवू द्या ना. म्हणाला माझ्या टपरीतून माझा मुलगा पुढे इथे हॉटेल काढेल, करतोय करू देत. खूप फरक बघा, त्या माणसाला कळतोय, तो बुद्धिमंताला नाही कळत. आणखीन एक तुम्हाला किस्सा सांगतो, मी यूट्यूबवर बघितलं, इंडिया गेटजवळ एक माणूस असा सामान्य, तर तो त्याची मुलाखत घेणारा माणूस त्याला विचारतो, मोदी ने 5 साल में क्या किया, 9 साल में क्या किया? म्हणाला, तो म्हणाला पहले हम सुनते थे पंडित जवाहरलाल नेहरू ने ये शुरू किया, भूमि पूजन किया, बेटी ने काम शुरू किया, राजीव गांधी ने उसका उद्घाटन किया. कितने साल गए? म्हणाला 3 पीढ़ियां गई. म्हणाला अब ये देखो, इसने यही 2019 में चुनकर आने के बाद ये नया पार्लियामेंट शुरू किया, उद्घाटन भी किया. बोला एक प्राइम मिनिस्टर दिखाओ ऐसा बड़ा प्रोजेक्ट शुरू किया, जिसने भूमि पूजन किया उसने उद्घाटन किया, ऐसा कोई प्राइम मिनिस्टर दूसरा है? हे एक अडाणी माणूस रस्त्यावरचा सांगतो. हे जर संपादकांना कळत नसेल तर त्यांचे पेपर घेणं बंद करा. काय केलं असं जे विचारतात ना त्यांना तो माणूस उत्तर देतो, कारण तो भोगतो, तो भोगतो. आणि त्यामुळे फरक बदलता भारत हा त्यांच्या आयुष्यात जो बदल होतोय तो बदल होतोय. तुमच्या आयुष्यात काय झालं? आमचे माजी मुख्यमंत्री परवा इर्शाळगडावर गेले, व्हॅनिटी, ते वर नाही गेले, पण तिथे गेले ते पण त्या व्हॅनिटी कोचमधून गेले, बरोबर आहे ना? आणि सगळ्यात नालायक मुख्यमंत्री तो तडफडत 22 तास चढत त्या पावसात भिजत वर गेला, तो सगळ्यात ना गद्दार खोके. तर मला समजत नाही मित्रांनो, हे दाखवणारे त्यांना काय मेंदू आहे की नाही? म्हणजे आमच्या मालवणीमध्ये एक फार सुंदर म्हण आहे, गावात लगीन आणि कुत्र्याक बोवाळ. ते ढोल वाजतात, ताशे वाजतात, लाऊडस्पीकर वाजतो आणि गावातल्या चौकातल्या भुरट्या कुत्र्यांना कळत नाही काय कुत्र कोणावर भुंकायचं तेच कळत नाही हो. एकूण एक कॅमेरे घेऊन धावणाऱ्यांची परिस्थिती तशी आहे.
मग तो नवरदेव निघतो देवाचं दर्शन घ्यायला, त्याच्याबरोबर ताशे वाजतात, त्याच्यावर भुंकू की लाऊडस्पीकरवर बोलू? तुम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला काय, तुला काय म्हणतो ते समजतंय का तुम्हाला? बरं, बोलणारा बोलतो, समोरच्याला काय कळले? यांना काही कळलेलं नसतं, हा दुसऱ्याला जाऊन विचारतो. पण चुगल हे सगळे काय म्हणतात का, मी यांना गुगल विद्यापीठाचे चुगल विद्यार्थी असं मी म्हणतो. इतका पोरकटपणा चालतो ना की काय बोलतो ते सुद्धा कळत नाही, काय बोलतो ते सुद्धा कळत नाही हो. असं मित्रांनो, सांगायचा हेतू असा आहे की पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सगळे पार्टीचे कार्यकर्ते आहात, तर मी एवढंच सांगेन की जेवढं लोकांशी बोलाल, जेवढं लोकांशी बोलाल तेवढे लोक प्रगल्भ होतात. मी हे जे काय बोललोय हे जर तुम्हाला इतरांपर्यंत नेता आलं तेवढ्यासाठी करोना व्हा, समोरच्यालाही होऊ देत, कारण अपप्रचार इतका चालू आहे, अपप्रचार इतका चालू आहे की छोट्या छोट्या गोष्टीने लोक गोंधळून जातात, लोक गोंधळून जातात. लोक बोलतात महागाई महागाई, आम्हाला काय मिळालं, आम्हाला काय मिळालं. अरे पहिली गोष्ट म्हणजे मोदीने या देशातल्या सामान्य माणसातला पुरुषार्थ जागवलाय. मी काहीतरी करीन, मला काहीतरी केलं पाहिजे असं लोकांना वाटायला लागलं. आणि ही सगळ्यात मोठी कमाई आहे की काँग्रेस पडूच शकत नाही असले इथले बुद्धिवादी सांगत होते, त्या मतदाराने काँग्रेसला पाडून दाखवलं. हा आत्मविश्वास मोदींनी निर्माण केला, मोदींनी निर्माण. आणि सगळ्यात शेवटी जाता जाता मी तुम्हाला सांगेन की याची माझ्या एका समाजवादी मित्राने पण लॉकडाऊन लावायच्या आदल्या दिवशी कबुली दिली. ज्या दिवशी जनता कर्फ्यू यशस्वी झाली त्या दिवशी माझ्या सुनील तांबे नावाच्या कट्टर मोदी विरोधी मित्राने सांगितलं मोदीने 2024 जिंकली म्हणून. कारण तो रिस्पॉन्स, लोकांचा मोदीवरचा विश्वास, हे किती किती नालायक होते हो. तुम्हाला आठवतं, हा नवाब मलिक म्हणाला होता, तो अखिलेश यादव म्हणाला होता की आधी पहिली लस मोदींनी स्वतःला टोचावी. इतका अविश्वास, मग नंतर का टोचून घेतलीत तुम्ही, नंतर का टोचून घेतली? एका बाजूला परत विज्ञान निष्ठा म्हणायचं आणि दुसऱ्या वेळेला परत विज्ञानावरच शंका घ्यायची. तो अखिलेश तर म्हणाला तर ये तो बीजेपी वालों की ये हम नहीं लेने वाले, बरोबर आहे. हा जो विद्वेष असतो, तो आपण समजून लोकांना तो दूर करायला, लोकांना बाकीचं सोड, तू तत्वज्ञान वगैरे सोड, तत्वज्ञानाने विचारधारेने पोट भरत नाही. मोदींनी बेसिक गोष्टी केल्यात, लोकांच्या घरापर्यंत पोहोचल्यात. हां, फार चांगलं झालं नाही. आणि कसं असतं मित्रांनो सांगतो, मोठ्या गोष्टी सोडून द्या. तुम्हाला एक तुमच्या आयुष्यातलं उदाहरण देतो मी, आयुष्यातलं उदाहरण देतो. तुम्ही ST पकडणार असाल, ट्रेन पकडणार असाल, रेल्वे पकडणार, काही जे पकडणार, त्यावेळेला मध्ये ट्रॅफिक जाम लागलं, स्टेशनवर पोहोचायला उशीर झाला, अमुक तमुक, तुमची धाकधूक धाकधूक, गाडी सुटेल, गाडी सुटेल, गाडी सुटेल, चिंता असते तुम्हाला, बरोबर आहे. आणि तुम्ही 5 मिनटं लेट पोहोचलात तर गेली गाडी, पण तिथे पोहोचताना तुम्हाला कळतं गाडी अर्धा तास लेट आहे. तुम्ही खुश होता, तुम्ही खुश होता, गाडी लेट आहे तरी तुम्ही खुश होता. पण कल्पना करा, तुम्ही अर्धा तास आधी वेळेवर पोहोचलाय आणि ट्रेन लेट झाली तर तुम्ही शिव्या घालता. आपला आनंद किंवा राग हा किती परिस्थितीनुसार बदलतो लक्षात घ्या. मग कळेल की सामान्यातला सामान्य माणूस असतो तो कसा विचार करतो, की त्यालाही आज 1 कोटीपेक्षा 10-100 कोटीपेक्षा अधिक स्मार्टफोन आलेत, लोकांना जगातल्या गोष्टी कळतात. ज्यावेळेला पाकिस्तान, म्यानमार सगळे भोवतालचे देश पैसे देतो रेशन द्या म्हणून रडतायत, अन्नधान्य नाहीये. 350 रुपये पाकिस्तानात 1 किलो गव्हाचं पीठ, आटा, पैसे द्यायला तयार आहेत. अशा वेळेला हा माणूस ही 3 वर्ष 80 कोटी लोकांना मोफत धान्य देतो. त्याचा अर्थ ते खाणाऱ्याला कळतो, खाणाऱ्याला तो अर्थ कळतो की मला गरजेच्या वेळेला हा उपयोगी पडलाय. विचारांनी पोट भरत नाही मित्रांनो. आणि भूक ज्याला लागली आहे त्याला विचार महत्त्वाचे नसतात. झेंडा कुठल्याही रंगाचा असो, भूक भागली पाहिजे. मतदार त्या दृष्टीने जातो, त्या दिशेने जातो. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतो, 325 ते 350 जागा मोदी निवडून आणणार आहे. कारण लोकांना कळलंय आम्हाला मोदी पाहिजे, आम्हाला मोदी पाहिजे. आणि हे अनेक अगदी त्या परवा आतिक तो कोण तो UP Atiq Ahmad तो माफिया त्याला एन्काउंटरमध्ये मारला, त्याच्या एरियातल्या बायका सांगत होत्या हा हटाव मोदी को. तो दाढीवाला तावातावाने बोलत होता, त्या मुस्लिम बायकाच म्हणला हा हटाव, फिर तो बुलडोजर बाबा दिल्ली में बैठेगा.
किती सामान्य माणसं आहे तो. तो म्हणला मोदीला हटवणार, हटवा म्हणाला, फिर तो बुलडोजर बाबा दिल्ली में बैठेगा. मग ह्याच्यापेक्षा मोदी बरा होता असं म्हणायची पाळी. फरक, आता तो फरक आपल्याला समजून घ्यावा लागतो, तो फरक आपल्याला समजून घ्यावा लागतो. आणि तो सामान्यातली सामान्य माणसं कुठल्या लेव्हलवर विचार करतात. तर त्यातली एक मुलगी होती 18-19 वर्षाची, ती म्हणाली 5-10 साल पहिले अकेले घूम नहीं पाती थी, अभी 11-11 बजे तक बाहर घूम सकती हूँ. एक बुरख्यातली मुस्लिम मुलगी सांगते. हा फरक आहे मित्रांनो. हा सांगायला कोण बुद्धिमान संपादकाची गरज नाही आहे आपल्याला. आपण तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणार कसा याचा विचार करा. रोज मी तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून एक तुम्हाला आव्हान करतो, एक आव्हान तुम्हाला असं करेन की ही जी फार सहानुभूतीची लाट आहे म्हणतात ना, तुम्ही एक कॅम्पेन सुरू करा. तुमच्या आसपास करोनामुळे बळी पडलेले लोक आहेत, त्यांच्या मोबाईलवर मुलाखती घ्या. 2.5 वर्ष ज्यांनी जगातलं उत्तम सरकार चालवलं होतं त्यांच्या काळात ज्यांच्या घरी करोनाचा बळी पडलाय त्याची घरी जा, त्यांच्या कुटुंबियांची मुलाखत घ्या की तेव्हाचं सरकार जगातल्या 1 नंबर मुख्यमंत्र्याचं कसं होतं, हा त्याचा अनुभव रेकॉर्ड करा, तो फॉरवर्ड करा. मतं किती सोपी असतात ते तुम्हाला कळेल. जास्त बोलत नाही मित्रांनो, एवढ्यावरच थांबतो कारण मी भरपूर वेळ घेतलेला आहे. पण मी म्हणतो की हा कॅम्पेन करा, कॅम्पेन करा की फरक कसा पडला, ते सरकार जाऊन हे सरकार आलं तर कसा फरक पडला हे सांगायचं असेल तर ज्यांच्या घरी करोनाचा बळी गेलाय त्यांच्या मुलाखती आपापल्या फोनमध्ये रेकॉर्ड करा. त्यावेळेला सरकारने काय केलं काय नाही केलं हे तुमच्या प्रचारासाठी सगळ्यात मोठं हत्यार होऊ शकतं. आता इथेच थांबतो. नमस्कार.